विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना दुधाळ जनावरे वाटप न झाल्याबाबत तळोदा तालुक्यातील प्रकल्प कार्यालयामार्फत विशेष केंद्रीय सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना दुधाळ जनावरे वाटप करण्याची योजना सन 2022 मध्ये राबविण्यात आली होती. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आदिवासी महिला बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, दुग्ध व्यवसाय चालू करून देण्यासाठी ग्रामीण महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे. योजनेअंतर्गत अक्कलकुवा तालुक्यातील 121, तळोदा तालुक्यातील 71, धडगाव तालुक्यातील 108 असे एकूण 300 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली होती. या निवडीतून प्रत्येक लाभार्थ्याला एक गट स्वरूपात दोन दुधाळ गायी देण्यात येणार होत्या. निवड झालेल्या लाभार्थ्यांना अधिकृत प्रमाणपत्र सुद्धा देण्यात आले असून त्यांनी योजना लागू होण्याची 3 वर्षापासून प्रतीक्षा केली आहे. मात्र आजतागायत या योजनेतून कोणत्याही लाभार्थ्याला प्रत्यक्ष लाभ देण्यात आला नाही. लाभार्थ्यांनी वेळोवेळी प्रकल्प कार्यालयात भेट देऊन माहिती विचारली असता कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. यामुळे लाभार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असून शासनाच्या वचनबद्धतेबाबतही शंका निर्माण होत आहे. सदर योजनेची अधिकृत यादी प्रकाशित होऊन आणि प्रमाणपत्र दिले जाऊन 3 वर्षाचा कालावधी उलटूनही लाभ मिळालेला नसल्यामुळे योजनेची अंमलबजावणी विलंबित झाल्याने आदिवासी महिला बचत गटांची आर्थिक फसवणूक झाल्याचे चित्र दिसून येत आहे. शासनाने ज्या हेतूने ही योजना आणली तो हेतूच्या विलंबामुळे अपूर्ण राहिला आहे. तसेच लाभार्थ्यांचा दुग्ध व्यवसायाचा संकल्पही रखडलेला असून त्यांचे मनोबल खचले आहे. सदर योजनेचा लाभ लाभार्थ्यांना तात्काळ वितरित करण्यात यावा, अन्यथा एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने व लाभार्थ्यांच्या समवेत दिनांक 6/6/2025 रोजी ब्राह्मणपूर अंकलेश्वर हायवेवरील तळोदा बायपास चिनौदा चौफुली रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. यात कोणताही अडथळा निर्माण होणार व कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थितीत प्रकल्प कार्यालय तळोदा हे जबाबदार राहतील, असे निवेदनात म्हटले आहे. संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट गणपत पाडवी, तळोदा तालुका दिनेश पाडवी, सुभद्रा पाडवी, शैलजा पाडवी, शिलाबाई वळवी, सविता पाडवी, जयूबाई पाडवी, रमितबाई वळवी, निर्मला शेमले, रीना पटले, विश्वनाथ वसावे, रणछेड वळवी, हेमराज वळवी, अशोक वळवी, चंद्रसिंग पाडवी, चंद्रसिंग पाडवी, प्रवीण पाडवी, कृष्णा वळवी, प्रवीण आदी उपस्थित होते. न्यूज नेटवर्क, शहादा.